थोडेसे खाली उतराव. स्टेजवरचे जे बिनकामाचे बैल मालक खाली उतरा, विनाकारण गर्दी करू नका.
आणि परमपूज्य सद्गुरू जगदवंद्य जगद्गुरू श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं 76वं यात्रा पुष्प यात्रा कमिटी पुसेगाव तर्फे आपणास सादर करीत आहे. आणि आज दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी भव्य आणि दिव्याचा हिंद केसरी बैलगाड्यांचा जंगी आखाडा.
काय झालं हो झेंडेवाले?
त्याचबरोबर उद्या भव्य आणि दिव्य असा मर्दानी खेळाच्या कुस्त्या आहेत. आणि
झेंडा पंच काय होते?
परवा दिवशी 10 तारखेला सद्गुरू सेवागिरी बाबांच्या रथाचं आगमन होणार आहे.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या.
गट क्रमांक 24 सुटला.
गाडी क्रमांक 24 सुटला आहे. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या. बाहेर जाणाऱ्या गाड्यावर लक्ष द्या आणि गाडी बाहेर गेलेली गाडी परत मागणं कुणी सोडायची नाही. गाडी धरून हळू आणायची. गाड्यावर लक्ष द्या. 24 पळतोय, लढत आहे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे. हे उचला उचला, अँब्युलन्स आहे का बघा हो.
ॲम्ब्युलन्स, अरे किती वेळा सांगायचं लका, सोपा नाही हो खेळ.
एकाच्या मुळे काय होतंय ते गावत नव्हतं, एकामेकाला धडकून पायात पाय अडकून पडल्यामुळे गावले.
खेळ सोपा नाही. हसणार आणि बघणाऱ्यांनी लक्ष ठेवा.
घ्या बाजूला, घ्या बाजूला, घ्या त्यांना.
गमतीचा खेळ नाही, गमतीचा खेळ उद्या आहे कुस्तीचं मैदान. बैलगाडी म्हणजे गमतीचा खेळ नाही, लक्षात घ्या.
बाजूला बसवा, बाजूला बसवा त्यांना.
एक लक्षात घ्या हो, आपली आपल्या कुटुंबाला आवश्यकता आहे, प्रत्येकानं ध्यानात घ्या.
ऐका, मारलेल्याचा माणसाला राग येतो, कारण आपल्या हितासाठी, आपल्या संरक्षणासाठी हा विचार केला जातो.